नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय बदल झाला? शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एकंदरीतच या ठिकाणी बघितलं लासलगाव या ठिकाणी कांद्याच्या भावात काय बदल झाला, कांद्याचे भाव वाढले की सुधारणा झाली काय, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, आवक कशी आहे, संपूर्णपणे बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकंदरीत शेतकरी मार्केट कोणतं बंद आहे त्या संदर्भात सुद्धा जाणून घेत आहोत. स्क्रीनवर तुम्ही जसं की बघत <coughs> बघतच आहात, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व शे शेतकरी, आडते, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व सर्व घटकांना यांना कळवण्यात येते की सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अमावस्यानिमित्त मार्केट बंद राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी. Shri Siddheshwar market Shri Shri Siddheshwar terminal market yard अडत व्यापारी संघ सोलापूर या ठिकाणी महत्त्वाची सूचना, आज मार्केट बंद आहे कारण अमावस्यानिमित्त मार्केट बंद ठेवण्यात आलेलं आहे. सर्व शेतकरी, आडती, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व सर्व घटकांना या ठिकाणी कळवण्यात येत आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर बघल्यानंतर आपण या ठिकाणी लासलगाव या ठिकाणी बघतो आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकंदरीतच या ठिकाणी एकूण कांदा सहाशे नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी सहाशे नग कांदा आवक अंदाजे बारा हजार तीनशे क्विंटलची दाखल झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे एकसष्ट आणि सरासरी तेवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज रोजी चालू आहे. जास्तीच्या दरात आणि सरासरी दरात आज थोडीफार सुधारणा एकंदरीतच आहे, आवकेत घट आहे आणि एकंदरीत या ठिकाणी कमीत कमी दर फार कमी आहे, एक हजार एक हजाराच्या आतसुद्धा या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद, धन्यवाद. सबस्क्राईब.